Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी प्रवास या संकल्पनेतून पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस मनमाडहून प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी चौदाशे शहात्तर भाविक अयोध्येला रवाना. मनमाड, नांदगाव आणि येवला मतदारसंघातील सुमारे चौदाशे शहात्तर ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांना घेऊन प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस मनमाड स्थानकातून बुधवारी रात्री नऊ वाजता रवाना झाली. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी मनमाड रेल्वे स्थानकातून पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखविला. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार पंकज भुजबळ उपस्थित होते. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक येथून प्रवासी रेल्वे गाडीमध्ये सहभागी झालेल्या भाविकांशी संवाद साधत नाशिक ते मनमाड त्यांच्या समवेत प्रवास केला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ यांच्या प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी प्रवास या संकल्पनेतून येवला व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांना रामलल्लाचे दर्शन घडविण्यात येत आहे. प्रभू रामचंद्र कर्मभूमी ते जन्मभूमी या प्रवासासाठी पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसची व्यवस्था करण्यात आली असून ही पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेस येवला व नांदगाव मतदारसंघातील सुमारे चौदाशे शहात्तर ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांना घेऊन प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्येला रवाना झाली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
येवला, लासलगाव आणि नांदगाव, मनमाड, नाशिकचे सुद्धा बऱ्याच लोकांची अशी मागणी होती की आम्हाला अयोध्येला जायचं आहे रामाच्या दर्शनासाठी, प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी. सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण सगळ्यांनी जा, तुम्ही एकत्रित जा आणि एकत्रित परत या. नाशिकची सुद्धा मागणी आहे, पण दुसरी ट्रेन जी आम्हाला मिळाली होती, परंतु वेळ कमी होता, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक कोण कोण येणार त्या प्रत्येकाला पास दिला जातो, नाव पास सगळं छापील असतं आणि तो शेवट इथे परत येईपर्यंत तो गळ्यात ठेवायचा आहे, जेणेकरून जे आहे ट्रेनमध्ये जेवण खाणं वगैरे सगळं त्यांना फ्री मिळणार आहे, झोपणं वगैरे तिथे सुद्धा बस वगैरे फ्री, राहणं फ्री, तिथलं जेवण फ्री आणि परत येईपर्यंत तो पास. तर आता हे सगळं करायचं म्हणजे वेळ लागतो ना कार्यकर्त्यांना, म्हणून आता नाशिकची ट्रेन जी आहे पुढे नंतर व्यवस्था करणार आहोत वेगळी अशी एक नाशिकची आणखी ट्रेन.
सर, आपण कधी अयोध्येला जाणार?
आता काम सुरू आहे. आता माझ्या आमची पत्नी पण जी आहे ती म्हणते मला जायचं आहे, पण ती आता सध्या थोडी तब्येत तिची बरी नाही, बरी वाटली की मग आम्ही पंकज वगैरे विचार करू.
नाशिक.